नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Abdul Wahid Abdul Gafoor यांना जिल्हा आदर्श पुरस्कार बहाल. जिल्हा परिषद उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ आर्ट्स, पांढरकवडा येथील शिक्षक अब्दुल वहीद अब्दुल गफूर यांना क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार बहाल करण्यात आला. जिल्हा परिषद यवतमाळ येथे काल दिनांक 20 सप्टेंबर रोजी झालेल्या कार्यक्रमात पालकमंत्री नामदार संजय राठोड, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, सहाय्यक जिल्हाधिकारी लघिमा तिवारी, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की इत्यादींच्या हस्ते अब्दुल वहीद अब्दुल गफूर यांना जिल्हा आदर्श पुरस्कार बहाल करण्यात आला आहे. त्यांना पुरस्कार मिळताच शाळेच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात आले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.